परकीय आक्रमकांच्या झंझावातापुढं भक्कमपणे उभी राहणारी इतिहासाची पानं जेव्हा गळून पडली, तेव्हा मात्र आपण फक्त त्याच्यावर पाय देऊनच पुढं गेलो. गोव्याच्या भूमीतील ही जी मोक्याची जागा बघून छत्रपती शिवरायांनी या किल्ल्यावर हल्ला करून स्वराज्यात सामील करून घेतला. पुढे छत्रपती शंभूराज यांच्या कारकिर्दीत पोर्तुगीजांनी याच्यावरती हल्ला केला. यावेळी हा किल्ला येसाजी कंक आणि कृष्णाजी कंक यांच्या ताब्यात होता. त्यांनी पराक्रमाची शर्त केली. येसाजी जखमी झाले, परंतु कृष्णाजी कंक मात्र धारातीर्थी पडले. स्वतः शंभूराजे चाल करून येत आहेत हे कळताच पोर्तुगीजांनी पळायला सुरुवात केली. छत्रपती शंभूराजांच्या क्रूर हत्येनंतर मात्र या किल्ल्याचं अस्तित्व पोर्तुगीजांनी पूर्णतः समूळ नष्ट केलं, जेणेकरून मराठ्यांचा इथं असणारा ताबा किंवा इथलं अस्तित्व संपुष्टात यावं. असा हा गोव्याच्या भूमीत असलेला फोंडा किल्ला किंवा फार्मागुडी म्हणू आपण त्याला, जुनं नाव जे होतं ते.